महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना कोकण विभाग अध्यक्ष तथा शिवसेना विधानसभा समन्वयक, कल्याण पश्चिम संचालक, ठाणे जिल्हा विद्यार्थी सहकारी पतपेढी, महाराष्ट्र राज्य नियामक मंडळ सदस्य, जवाहर बालभवन मुंबई, प्रशांत तुकाराम भामरे सर यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. यावेळी वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी सदर वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी धर्मसेवक सोन्या पाटील, शिवसेना शहरप्रमुख रवी पाटील, शेतकरी संघटनेचे प्रांताध्यक्ष भाऊसाहेब चिला आहिरे, शिवसेना संपर्क प्रमुख Sainath Tare, Bigg Boss fame Santosh Chaudhari उर्फ दादूस, माजी नगरसेवक सुनील वायले, कोकण विभाग शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी व्हिडिओमार्फत शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, आर एस पी शिक्षक टीम, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी फोन करून आणि भेटून शुभेच्छा दिल्या.
भक्तानी काय दिला दानू गो भामरे, भक्तानी भक्तानी काय दिला दानू, भक्तानी काय दिला दानू गो भामरे, भक्तानी भक्तानी काय दिला दानू. नीलन कोंबड्याच्या बकऱ्याच्या दावणी, नीलन कोंबड्याच्या बकऱ्याच्या दावणी.